गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.
भेळ कशाला खातो, पुरी भाजी खा असं म्हटल्याचा राग आल्यामुळं तुकाराम संजय उदावंत यानं गौतम मुरलीधर शिंगारे यांच्यावर चाकूनं हल्ला केलाय. या प्रकरणी गौतम शिंगारे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. बुधवारी सात मेला सकाळी साडेनऊच्या दरम्यान गौतम शिंगारे हे अरुण ठोकळे यांच्या नवी पेठ येथील दुकानासमोरून रस्त्यावरून कोथिंबीर वाटण्यासाठी जात असताना समोरून तुकाराम संजय उदावंत हा आला आणि त्यानं विचारलं की तू कुठं चाललाय, तेव्हा तो म्हणाला की मी भेळ खायला चाललोय. यावेळी गौतम शिंगारे हे त्याला म्हणाले की भेळ कशाला खातो, पुरी भाजी खा असं म्हटल्याचा तुकाराम संजय उदावंत याला राग आला आणि त्यानं खिशातील कांदे कापण्याचा चाकू काढून गौतम शिंगारे यांच्या उजव्या दंडावर मारला. त्यामुळे शिंगारे हे भुरळ येऊन पडले. तिथून त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. उपचार केल्यानंतर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तुकाराम संजय उदावंत याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.